जळगाव जामोद वनपरिक्षेत्र अधिकारी काळे यांची तात्काळ बदलीची मागणी. वनगुन्ह्यांवर झोपलेले अधिकारी, निष्क्रियतेवर संघटनेचा हल्लाबोल. बुलढाणा येथील जळगाव जामोद वनपरिक्षेत्रातील अधिकारी काळे यांच्या विरोधात गंभीर आरोप होत असून त्यांची तात्काळ जिल्ह्याबाहेर बदली करण्याची मागणी राष्ट्रीय अल्पसंख्याक मागासवर्गीय संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कादिर यांनी बुलढाणा उपसंरक्षकांकडे केले आहे. शेख कादिर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, अधिकारी काळे यांच्या रुजू झाल्यापासून या भागात वन गुन्ह्यांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. जामोद चक्कर परिसरात मोठ्या प्रमाणावर सागवान वृक्षांची बेकायदेशीर तोड सुरू आहे. मात्र अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. नागरिक आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला तरी अधिकारी फोन उचलत नाहीत. तसेच माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मागितलेली माहितीही देत नाहीत, असा आरोप करण्यात आला आहे. संघटनेनुसार वेळेवर कारवाई झाली असती तर जंगलातील घरट्यांचे नुकसान टळले असते. मात्र अधिकारी डोळेझाक करत असल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शेख सईद शेख कदीर यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की वरिष्ठांनी तात्काळ चौकशी करून दोषी अधिकाऱ्याची जिल्ह्याबाहेर बदली केली नाही तर निसर्गप्रेमी नागरिक आणि संघटनेचे कार्यकर्ते स्वतः जंगलाचे संरक्षण करू, असा इशारा राष्ट्रीय अल्पसंख्याक मागासवर्गीय संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कादिर यांनी दिला आहे.
सहित अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी आपल्या बुलढाणा जिल्ह्याची जळगाव वन परिक्षेत्र हद्दीमध्ये जे वन गुन्हे घडून राहिले आणि वन गुन्हे घडलेले आहे त्याच्याबद्दल माननीय DFO मॅडमले माहिती दिली आणि आमचे जे वन परिक्षेत्र अधिकारी काळेसाहेब हे जळगाव रेंजमध्ये जेव्हापासून रुजू झाले ते तारखेपासून आतापर्यंत जे वन गुन्ह्याची संख्या आहे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. माहिती मागली तर RFO काळेसाहेब माहिती देत नाही. वन गुन्हे किती झाले, नोंदवून झाले याची माहिती देत नाही, फोन उचलत नाही. असे कामचोर अधिकाऱ्याला आपल्या जिल्ह्याच्या बाहेर तत्काळ बदली करा आणि असे कामचोर अधिकारी आमचे वन वन परिक्षेत्र जळगाव हद्दीमध्ये नाही पाहिजे. दुसरी महत्वाची अशी विषय आहे की एवढा मोठा सागवान कोरदेव भाग 2, कोरदेव भाग 1 मधून येऊन राहिला असा मला येऊन काही वनमजूर व वनरक्षकना येऊन माझ्या ऑफिसमध्ये सांगितलं आहे. तरी पण मी त्याला माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे काही व्हिडिओ फोटोज आलेले आहे, त्याची माहिती दिली. RFO काळे जर आमचा फोन उचलले असते तर हे वन गुन्हे घडत्या वेळी वन गुन्हे नोंदवण्यात आले असते, कारवाई झाली असती. परंतु असा अधिकारी जे फोन उचलत नाही, कामचोर अधिकारी, याला जिल्ह्याच्या बाहेर तत्काळ बदली करा. जर बदली नाही झाली तो मी आणि माझे कार्यकर्ता आणि जे लोक वन जंगलाची चिंता करणारे नागरिक ते सर्व माझ्यासोबत येऊन आपल्या वन जंगलाची स्वतः रखवाली करू आणि कामचोर अधिकाऱ्याला जिल्ह्याच्या बाहेर आणू. जय हिंद, जय महाराष्ट्र.